या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
नुकतेच अकोले तालुक्यातील गणोरे ग्रामपंचायतच्या वतीने मागासवर्गीय लोकांना पाण्याच्या टाक्याचे वाटप करण्यात आले. सुमारे चाळीस ते पंचेचाळीस लाभार्थ्यांना सदर पाण्याच्या टाक्याचे वाटप करण्यात आले. यात प्रातिनिधिक स्वरूपात संजय बोराडे, राजेंद्र बोराडे, राजेंद्र मोहिते, कारभारी पवार आदी लाभार्थ्यांना सरपंच वंदना दातीर, उपसरपंच राजेंद्र आमरे, संतोष आमरे, बाळासाहेब शिंदे, ग्रामविकास अधिकारी एकनाथ ढाकणे आदींच्या हस्ते पाण्याच्या टाकीचे वाटप करण्यात आले. एस एन न्यूजसाठी राजेंद्र आमरे.
याही वर्षी आम्ही ग्रामपंचायत गणोरे या वतीने मागासवर्गीय चा निधीच्या निमित्ताने या ठिकाणी टाक्या वाटप या ठिकाणी केलेले आहे. दरवर्षी आम्ही सर्व कमिटी, सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी सर्वांच्या वतीने या ठिकाणी शासनाच्या नियमाप्रमाणे जो ग्रामनिधीतून जो अपंग निधी असेल, त्याच्यानंतर मागासवर्गीय निधी असेल, त्याचं वाटप दरवर्षी काटेकोरप्रमाणे आम्ही या ठिकाणी करत असतो. या या वर्षी आम्ही या ठिकाणी पाण्याचं टाकी याचं नियोजन करून सर्वांचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. पंचेचाळीस ते पन्नास पर्यंत या ठिकाणी आम्ही दरवर्षी लाभार्थ्यांना वाटप या ठिकाणी करत असतो. अशा पद्धतीने आणखीनही काही त्या सर्वे करून आम्ही तो लाभार्थी वाढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे आणि जास्तीत जास्त प्रमाणे सर्व शासनाचा निधी असेल अशा पद्धतीने ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सर्व व्यवस्थित नियोजन या ठिकाणी करत असतो.